चला गाईज, kabutar बघा अर्धी खोली ना आणि अर्धी उडल ना. ही कधीपासून पहिले मैदान गेलो बरं, kabutar काही येणार नाही, पण आली भाई पहिल्यांदा खाली.
सोडलेली सगळी.
कबुतरांची नावं बी नाही माहित रे भाई, पहिले यार होता तर नाना ठेवते फक्त बसली. बाबा बाबा उरली आता काही नाही ना. तर चला काहीच आठ वाजलेत आणि नाना लौकिक मी आम्ही चालल्या डोंबिवलीला का पेंढरकरला, पेंढरकर कॉलेजच्या इथं नानाला जेवायला घ्यायला का तो हॉटेलमध्ये चालल्या.
पेंढारकर कॉलेजच्या इकडे.
तर चला बघा इथं नानाने घेतलं हॉटेलमधून ऑर्डर. तर तर हे गाईज कशा आहात तुम्ही? I hope सर्व माहीत असते. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जस्ट दीड वाजलेत आणि आपले गुड आफ्टरनून झालेले आहे. मस्त उठलोय आणि आता चालू आहे फोटो शॉपमध्ये. आज कॉलेजला पण नाही गेलो, तुम्हाला काय सांगू किस्सा. उठलेलो मस्त साडेसातचा अलार्म लावलेला, नाही हां साडेसातचा अलार्म लावलेला, उठलो आणि वापिस झोपलो. आणि मग राजने इतक्या शिव्या दिल्या असतील बाबा. कॉल केला तर मस्त काल ठरलेला बरं आज जाऊ कॉलेजमध्ये, आज डान्सचा डे होता, तर नाही गेलो आज पण. तर राज आणि रुद्र दोघंच गेलं. तर आज उठलो तसंच झोपलो. मग भाऊ गेला वाटतं शाळेमध्ये, त्यांचा काहीतरी होता क्रिसमस डे होता वाटतं आज. आणि आता गेले ते मॉलमध्ये. तर चला आता आपण चाललोय फोटो शॉपमध्ये. तर चला तर चला काही दोन वाजलेत आणि जस्ट आलो फोटो शॉपमध्ये, कोणीच नाही, सर्व गेले जेवायला, कोणीच नाही. मस्तपैकी आता त्याला इथं मस्त लावतो मूवी कॅम्प्युटरवरती आहे बघा, कोणता तरी आता सर्च करता. टाइमपास की नाही, चार चार पाच वाजेपर्यंत. आज झकास आणि बाबू गेले बाहेर मॉलला, म्हणून कोणीच नाही. आणि लौकिक पण असेल कॉलेजला, तर टाइमपास मूवी अजून काही आपल्याला दुसरा इलाज नाही. तर बघता कोणती तरी मूवी. तर चला चला काही पाच वाजलेत आणि जस्ट आल्या खाल्ल्यान मी आलतो चहा प्यायला, पण इथं मैदानात पोरं दिसली म्हणून. आऊट कसा रे, बॅट बॉल खेळताना बघा
एक ओके यार.
आऊट कसा
एक ओके बात.
पोरा बघा कौरी आहेत.
मेरे को भी वही लग रहा है.
आता पहिला कोण आहे? मी पण मी पण व्लॉग नाही आता, मी पी मी पण खेळतो एक मॅच.
कॉपी के कर ले. तूने देखा नहीं क्या?
एक हुकले बाबा, आता चाल गेले पार बॅटिंगला.
अरे अरे
कसा पण एक हुकला आऊट ते.
नऊ बॉलवर चुकल्या थोडी आउट आहे.
मी नाही दिसला.
आउट
कट आहे
जा ना पण बॉलिंग टाक यार.
नाही ये ना, तुम्ही दिसत नाही.
तूच आहेस फक्त, तू बॉलिंग कर जा, दाखव तुझी बॉलिंग. चला गाईज, कबूतर बघा अर्धी खोली ना आणि अर्धी उडेल ना. हे कधीपासून पहिले मैदान गेलो वर कबूतर काही येणार नाही, पण आली भाई पहिल्यांदा खाली. कबुतरांची नावं बी नाही माहित रे भाई, पहिले यार होता तर नाना ठेवते फक्त बसले. बाबा बाबा उरली आता काही नाही येणार. बसले आणि शिर एक झाडावर अजून तिकडे तो बघ एक पत्रावर काला उरवली मस्त ब्लॉग. आता काही येणार नाही लवकर खाली. तर चला चला काय जस्ट आल्या सकाळपासून गेलते मॉलला.
मॉलला.
शालीन कितीला गेलत? शालीन पण असं नवीन कपडा घालून होतं का तुमचं?
नाही.
मग शालेचं कपडा घातलं आणि मग घराला ना मग गेले घरून.
शाळेतच होतो.
हा
हा, कारण मॅडमला वाटतं सगळी पोरं मॉलला जातात, म्हणून मॅडमने शाळेतच कपडे ठेवले.
हा
मामा आम्ही पण गेलो.
म्हणजे असं तुमचं कांड काय? कितीला गेलत इथून?
सहा वाजले आम्हाला यायला.
सहा वाजलं.
सहा
कितीला गेलत? बाराला.
बाराला, सहा घंटे.
बाराला गेलतो आम्ही. डाऊन टाऊनला पण गेलतो.
कुठं डाऊन टाऊन?
तिथंच आहे लोढा. आम्ही पी एस फाय वर गेम खेळलो होतो मस्त.
म्हणजे कसं असतं, रूम सारखं असतं का एकदम?
हा आपले
असं असतं.
सगळा कालोख सगळा कालोख भारी आहे का एकदम?
दुकानाच्या आवरा. हो.
हा त्यान कुठची कुठची गेम असतं?
मग आम्ही जी टी ए फाय केलं होतं. जी टी ए फाय केलं आम्ही.
पबजी पण असतं का?
पबजी
पबजी नसतं.
मग
पबजी नसतं, पबजी दुसरे याचे नसते.
अजून ते रेसिंग.
म्हणजे एकदम गेमिंग सेटअप एकदम गेमिंग सारखं का?
हा
अरे गेमिंगच सेटअप.
एकदम लाईटी बिटी असतं का?
हा
हा,
जाऊ मी, आपण पण जाऊ, आपण पण जाऊ.
स्टेअरिंग व्हील बेरिंग सगळा.
जी टी ए फाय गेलो आम्ही मस्त.
मग ब्लॉग बनवला, ब्लॉग बनवून देतात ना कधी?
नाही,
हा
देते.
माहिती नाही.
आम्हाला तो काहीच बोललो नाही. उठून आम्हाला सांगत होतं कसं केलं का कसं नाही.
हा किती रुपयान किती?
अजून रेसिंगचा पन्नास रुपयान अर्धा घंटा, ऐंशी रुपयाने एक घंटा.
अजून ऐंशी रुपये नाका एक घंटा.
आवरा भारी.
बघशील तरी कधी खुश तिथंच राहायचं मन होईल तुझं.
हो तुला पप्पा पप्पा फोडणार आवरे लेट तुम्ही दोघं आलं सकाळपासून गेलत तू तर असं नका म्हणून तूच फोटो शॉप मध्ये आले, घरी नाही गेला.
लय भारी एकदम लाईटी भेटेल.
हे बघा मस्त बुटा बिटा घालून दोघं ते बघा. खरंच मॉलला जाता ना?
हो हो.
मग मॉलला.
लौकिक बघ कसा घरानं अजून अभ्यास करताना तू बघ.
अभ्यास बसलेला.
मग बसलेला असं अभ्यास करत होता काय आम्ही येत होता. जा पटापट घरी आता फ्रेश व्हा.
तर चला गाईज, आठ वाजलेत आणि नाना लौकिक मी आम्ही चाललोय डोंबिवलीला का पेंढरकरला, पेंढरकर कॉलेजच्या इथे नानाला जेवायला घ्यायला होतं, तो हॉटेलमध्ये चाललोय.
पेंढारकर कॉलेजच्या इकडे.
तर चला तिथून बघू, घेतलं तर पुढं पुढं थोडंसं पुढं बाऊल पण घ्या. तर चला तर चला काही जाता जाता हवा भरून घेता, थोडीशी हवा कमी वाटत होती, दोन्ही टायरचा हवा भरून घेता बघू. तर चला काही रॉयल डेझर्टला आल्या आणि नाना तिथे थांबले हॉटेलच्या इथं ऑर्डर द्यायला. न्यूट्रेला बाऊल घेतलं एक, बघा कसलं फुल लोडेड चॉकलेट आहे आणि वरती चॉकलेटचे चिप्स आहेत दोन प्रकारचे आहेत, एक मिल्कवाला आहे, एक चॉकलेट डार्क चॉकलेट पण आहे, क्रीम पण आहे खाली आणि खाली एक ब्राउनी आहे. हे बघा कसला भारी आहे आणि गर्दी बघा कसली, आणि तो बंद. तर चला खाऊन घेऊ. तर चला काही खाऊन निघालो. इथं नानांनी घेतलं हॉटेलमधून ऑर्डर. तर चल बस, चल जाऊ आता. काय काय घेतलं तर टाइम नाही बघा, ऑन the way. थांब थांब बसू दे. तर चला जाम काय पण आहे. हे बघा जेवायची ऑर्डर आहे. तर चला जाऊ आता फोटो शॉपमध्ये. तर चला काही साडेआठ वाजलेत आणि जस्ट आम्ही सोडले फोटो शॉपमध्ये काही नाही गेलो, कारण रात्री एकट्याला लागतं चालत, नऊ साडेनऊ कधी कधी दहा पण वाजतात. तर चला जस्ट पोहोचलोय घराच्या इकडे, आता जातोय फ्रेश होतोय. बघा पूर्ण घाण झालोय. तर चला जाऊ फ्रेश वगैरे होऊ आता आणि मग नंतर तुम्हाला हॉट व्हील्स दाखवतो, ते पण बघा. इकडे वाटतं काय केलंय इकडे तुळशीच्या इकडे सर्व लाईट हे केले, माती लावली चांगले बने. तर चला फ्रेश होऊ चला. तर चला काही फ्रेश वगैरे झालं, दहा वाजलेत. मी मस्तपैकी जेवायला घेतले कांदा भाजी मस्त असला असं असल्यावर जेवण जातं मस्त. आता इथं वाटाण्याची भाजी आहे आणि डाल भात मस्त. कांदा भाजी असलं कसं जेवलं तर मस्त घरातच बनवलं मम्मीने. तर चला जेवता आता.
तर काही दादा बनवतोय अंडा, अजून मी ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर आहे आपला हॉटेलचा कलेक्शन. तरी कटाना B M W M three, अजून तिथे आहे पगानी, अजून या पूर्ण गोल्डन हॉट व्हील्स, हे पूर्ण गोल्डन हॉट व्हील्स.
अजून ते पण प्रॉपर काउंट पण नाही केले किती आहेत, पंचवीस आहेत, म्हणजे अमाऊंट नाही काउंट केलं त्यांचा. त्यांचा लुक बघा तुम्ही, पूर्ण गोल्डन आहे, मेड इन मलेशिया. अजून हे बघा बी एम डब्ल्यू पण आहे आपलं, पगानी पण आहे. अजून एक कटाना, तर कटाना ओपन होते गाईज असे, तुम्हाला दाखवतो, पूर्ण ओपन होते. हिचा लुक बघा. अजून दादा आले आता, दादा बनवतात, कलेक्शन दाखवतो आपलं.
झालं का बनवलं का ब्लॉग नाही
तर काय हा आपलं पूर्ण कलेक्शन तर अजून काउंट नाही केलं प्रॉपर. तर आहे सो गोल्डन कारच आहे. अजून हे हॅरी पॉटर नाही, दोन गाड्या, अजून कटाना वगैरे काउंट नाही केले.
तर चला गाईज, रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक like करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.